पोलसी एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी Polsi sea food and meat super store, चौदा C, Calangute Mapusa road, Fuldem Wadu, Margao, Arpora, Goa, Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क पंच्याण्णव दोनशे शहाण्णव सहासष्ट तीनशे चौऱ्याण्णव, W W W dot Polsi dot com. सकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत खुले राहील. पोलसी. नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर मतदानविषयी प्रबोधन करून मतदारांना सक्षम करण्याच्या उद्देशाने सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी श्री किशोर तावडे यांच्या संकल्पनेतून मालवण नगर परिषद क्षेत्रात मतदान जनजागृती मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कुडाळ ऐश्वर्या काळुशे या उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमाला मालवण नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री संतोष जिरगे, मालवण तहसीलदार वर्षा झालटे, गटविकास अधिकारी आत्मज मोरे, मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, सह आयुक्त मत्स्य विभाग सागर कुवेसकर, नायब तहसीलदार श्रद्धा चौगुले उपस्थित होते. मतदान जनजागृती मोहिमेला शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, सेवाभावी संस्था, महिला बचत गट, युवा मतदार, ज्येष्ठ मतदार, स्थानिक महिला मतदार, पुरुष मतदार, स्थानिक मच्छीमार असे अंदाजे एक हजारपेक्षा जास्त नागरिक सहभागी झाले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा तांत्रिक तज्ज्ञ नगर विकास विभाग निखिल नाईक यांनी केले. दिनांक सात मे या दिवशी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे मतदान लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात संपन्न होत असून या मतदान जास्तीत जास्त मतदारांनी सहभाग घ्यावा आणि लोकशाही बळकट व्हावी या उद्देशाने SVEEP Systematic Voters Education and Electoral Participation अंतर्गत मतदान जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन झाले होते. मालवण नगर परिषदेकडून हे आयोजन करण्यात आले होते आणि या मोहिमेला वाळू शिल्प स्पर्धा, बीच रन, मतदान करण्याबाबत शपथ असे विविध कार्यक्रम आखून त्याबाबत जनजागृती करण्यात आली. मालवण बंदर जेटी येथे मतदान जनजागृती मोहिमेअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांनी वाळू शिल्प स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत कुडाळकर हायस्कूल प्राथमिक व माध्यमिक शाळा, Topiwala high school, Bhandari high school, Jai Ganesh English medium school कन्या शाळा या शाळांनी सहभाग नोंदवला. सर्व स्पर्धकांनी तयार केलेली मतदानाचा संदेश देणारी बोलकी वाळू शिल्पे विशेष आकर्षणाची ठरली. स्पर्धेचे परीक्षण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे, गटविकास अधिकारी आत्मज मोरे, नायब तहसीलदार श्रद्धा चौगुले व मालवण नगर परिषदेचे लेखापाल दिनेश राऊत यांनी केले. या स्पर्धेत टोपीवाला हायस्कूलने प्रथम क्रमांक, कन्या शाळा द्वितीय क्रमांक तर जय गणेश इंग्लिश मीडियम स्कूलने तृतीय क्रमांकाचं बक्षीस मिळवलं.
सर्व बक्षीस प्राप्त स्पर्धकांचा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कुडाळ ऐश्वर्या काळुशे, प्रशासक तथा मुख्याधिकारी संतोष जिरगे, तहसीलदार वर्षा झालटे यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कुडाळ ऐश्वर्या काळुशे यांनी हिरवा झेंडा दाखवून बीच रनला सुरुवात केली. मतदारांमध्ये मतदानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी युवा मतदार, ज्येष्ठ मतदार, शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, पत्रकार, महिला सेवाभावी संस्था यांनी उत्साहाने या बीच रनमध्ये सहभागी होऊन घोषणा आणि माहितीच्या फलकाच्या माध्यमातून मतदारांना मतदानाचे आवाहन केले. बीच रनचा कार्यक्रम संपल्यानंतर उपस्थितांना मतदान करण्याबाबत शपथ देण्यात आली. कार्यक्रमाच्या ठिकाणी सेल्फी घेण्यासाठी विशेष सुविधा करण्यात आली होती. त्या उपस्थितांनी सेल्फी घेऊन मतदान करण्याचा संदेश सोशल मीडियाच्या माध्यमातून इतरांना दिला. यावेळी काही युवा व ज्येष्ठ मतदार यांनी मतदारांना मतदान करण्याचे आवाहन करणारे मनोगत केले. भंडारी हायस्कूलच्या शिक्षिका सौ राधा दिघे यांनी लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी मतदानाचे महत्त्व अधोरेखित केले, तर प्राध्यापक नागेश कदम आणि शिक्षिका श्वेता यादव यांनीही त्यांच्या मनोगतातून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. मालवण नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री संतोष जिरगे यांनी त्यांच्या मनोगतात मतदान हा लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव असून देशात तो सध्या सुरू आहे आणि भारताची लोकसंख्या एकशे बेचाळीस कोटी असून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी देशभरात पंच्याण्णवहून पंच्याण्णव कोटींहून अधिक मतदार नोंद झाली असल्याचेही सांगितलं. या कार्यक्रमाच्या शेवटी महसूल विभागाच्या वतीने मतदान जनजागृती कार्यक्रमाच्या उत्कृष्ट नियोजनासाठी मालवण नगर परिषदेच्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे आभार मानण्यात आले. कार्यक्रमाच्या समारोपाला जिल्हा तांत्रिक तज्ज्ञ निखिल नाईक यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.